आज बनवणार आहोत बुट्टी भेळ. तर मस्त असं बनवूया, चला बघूया व्हिडिओ. नमस्ते, मी मनीषा, Manisha kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बुट्टी भेळ. तर त्यासाठी बघा मुरमुरे घेतले, ते स्वच्छ निवडून चाळून घेतलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि हे मुरमुरे थोडे वेगळेच आहेत, हे पंढरपुरात मिळतात बघा चिरमुरे हे. तर आता काय करूया आपण, पहिलं मटकीची डाळ घेतल्या, एक वाटीभर मोड आलेली मटकी आहे बघा ही. तर ह्याला काय करूया आपण, पहिलं मटकीला एक शिटी मारून घेऊया, स्वच्छ धुवून घेऊया मटकी पहिली. तर दोन वाट्या मटकी घे मटकीची मोड घेतल्या मी, स्वच्छ धुवून घेते. मटकी स्वच्छ धुवून घेतल्या, त्याच्यात होतो या पाणी, दोन वाट्या पाणी वतलंय. थोडीशी टाकायची हळद, टाकायचं मीठ, थोडंसं तेल ओतूया आणि ह्याची एक शिट्टी लावून घेऊया आपण. कुकर शिट्टी दिलाय बघा, आता शिट्टी चालली त्याची हळूहळू. तोंडपात्र आपण शेंगदाणा भाजून घेऊया. तर शेंगदाणे एक वाटीभर मी टाकलेलं आहे, छान असं भाजायला लागलंय. त्याच्यात वतायचं थोडंसं तेल, थोडंसं तेल, तेलमध्ये थोडंसं असं भाजून घ्यायचं. बिन तेल टाकता बी थोडंसं मी भाजलं या एक मिनिट भर. शेंगदाणे छान भाजले ते एका वाटीत काढून घ्यायचं त्याला वेगळंच. बघा कसा आवाज यायला लागलाय शेंगदाण्याचा. शेंगदाणे छान भाजलं म्हणजे दाताखाली बी छान लागतात. कढईत ओतायचं थोडंसं तेल, तापले त्याच्यात टाकायची हळद थोडीशी, टाकल्यावर थोडंसं लाल तिखट टाकायचं, चांगलं हलवून घेऊया. आणि मुरमुरे काय करूया, थोडे थोडे करून भाजून घेऊया. जितके कढईत मारतात तेवढेच भाजून घेऊया आपण, जास्त नाही, एक मिनिट भरच. क्रिस्पी झालं म्हणजे काढून घ्यायचं. त्याच्यावरच टाकायचं थोडंसं मीठ, थोडीशी टाकायची पिट्टी साखर. मिक्स करूया. मिक्स झाले बघा, छान असं भाजलेले आहेत मुरमुरे. काढून घेऊया. काढून एका प्ले ह्याच्यात वतायचं बुट्टीत आणि दुसरं राहिलेलं बी असेच भाजून घेऊया. थोडंसं तेल वतायचं, हळद थोडीशी, असं लाल तिखट हलवून छान भाजलं बघा हे बी चिरमुरे आपले. आता हे बी वतून घेऊया बुट्टीत. असं मिक्स करून घेऊया दोन्ही बी. ठेवल्या तेच कढाई. आता मटकी जी शिजवून घेतली होती त्याला फोडणी देऊन घ्यायची आपण. तर आता बी चांगले तापलेले तेल वतूया, थोडंसं तेल वतूया. चांगलं तापले या. दोन कांदे कापून घेतले होतं बघा, मोठ्या आकाराचे दोन कांदे कापून घेतलेले आहेत, ते तेलात टाकूया. हिरवी मिरच्या बी चार पाच कापून घेतले त्या, ते बी भाजून घेऊया. छान असं भाजूया कांदा. असा कांदा भाजलाय बघा. तर ते टाकूया हळद एक चमचा भर, त्यावर लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, धना पावडर एक चमचा. छान असं मिक्स करूया. आता मटकीचं बघा सगळं पाणी काढून घेतलंय मी जाळीवर. हे बघा पाणी त्यात वतूया मटकी. थोडंसं मीठ टाकूया, पण मीठ टाकून शिजवून घेतलेलं आहे मटकी पहिलेच. करून घेऊया. छान असं झालंय. आता याला साईडला असं काढून घ्यायचं, थोडंसं ठेवायचं. तर आपण टाकायला विसरलो होतो, त्या पाय असं करायचं बघा. थोडंसं तेल वतायचं, गरम झालंय त्याच्यात टाकायचा असा कढीपत्ता. कढीपत्त्याला जरा भाजून घेऊया.
आपण विसरलो होतो, नाहीतर पहिलं फोडणीतच टाका, जेव्हा कांदा टाकतोय तेव्हाच. पद्धतीनं करून बघा बुट्टी भेळ एकदम मस्त लागते खायला. आणि आता पावसाळा आहे, पावसाळ्यात मस्त छान लागते चहा सोबत, नक्की करून बघा. आता हे छान भाजले बघा, मिक्स करूया सगळ्या. न टाकायची कोथिंबीर, त्याला बी छान मिक्स करूया. आता बन भाजी बनवून रेडी आहे, गॅस करूया बंद. बघा आता तुम्हाला एवढं बुट्टी भेळ जास्त वाटत असली तर काय करायचं, थोडीशी घ्यायची चिरमुरा असून एकदा प्लास्टिकात बांधून ठेवायचं आणि जो मसाला आहे ते बी आपला साईडला ठेवायचा आणि जेवढं खायचं आहे आता आम्ही सगळं लागणार आहे मला त्या पाय मी करून दाखवते. तर ही मटकीची मोड ह्याच्यावर टाकायची अशी, थंड झालं तरी बी चालते, किती लागते तेवढे टाक ह्याच्यात मिसळायचे. शेंगदाणे टाकायचे, असं शेव मिळतात बघा, ते शेव असं वरनं टाकायचं. असं करून घेतले, त्याच्यावर पिळायचा बघा असा लिंबू, लिंबूतलं बी काढून पिळा, एक अख्खा लिंबू पिळूया आपण. चिरमुरे जास्त आहेत म्हणताना असं पिळलं तरी बी चालते, हातात बी पडतेत बघा. आणि नंतर ना सगळं मिक्स करून घ्यायचं आणि टाकले मिक्स करूया. आणि आता एका बुट्टीत काढून घेऊया आपण, असं एका बुट्टीत घ्यायचं बघा. तर बुट्टीत काढून घेतले, त्याच्यावर थोडीशी आणि मटकीची भाजी टाकायची, शेंगदाणे टाकायचं, त्याच्यावर टाकायची शेव, तर लिंबू, मिरच्या, कांदा, आता आपली बुट्टी भेळ बनवून रेडी आहे. बघा किती मस्त झाल्या आणि खायला खूप छान लागतं. नक्की तुम्ही बी करून बघा बघा नक्की तुम्ही बी माझ्या पद्धतीनं मी सांगितलेलं आहे बुट्टी भेळ. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपात्र खात राहा, मस्त राहा. शेवटपात्र व्हिडिओ बघितलं पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया संध्याकाळी सहा वाजता. तोंडपात्र बाय.